Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असे Hamdmade mangalsutra कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अतिशय ट्रेंडिंग असणारे हे कमळाच्या शेपचे म्हणजेच Lotus mangalsutra आज आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की हे मंगळसूत्र आपण कसे बनवलेले आहे. तर हे मंगळसूत्र बनवण्यासाठी आपल्याला इथे लोटसच्या दोन पेंडंट आपल्याला आवश्यक आहेत. चला तर सुरुवात करूया हे मंगळसूत्र बनवायला. याच्यासाठी हे लोटसचं जे पेंडंट आहे याला बाजूने खाची असतात आणि त्यामधून आपण अशा पद्धतीच्या बॉल पिन ज्या आहेत त्या अर्ध्या अर्ध्या कट करून त्यामध्ये 0.5 mm साईजचा गोल्डन बीड आणि 3 mmचा मोती टाकून अशा पिन्स रेडी करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या ज्या बॉल पिन्स आहेत त्या आता आपण या लोटसच्या बाजूची जी छिद्र आहेत त्यामधून पास करून घेणार आहोत आणि त्याला पीळ देऊन अशा पद्धतीने याला बाजूने अटॅच करून घेणार आहोत. तर जो लोटसचा खालील भाग आहे तिथे आपण ह्या बॉल पिनच्या सहाय्याने मोती जे आहेत ते अटॅच करून घेणार आहोत. प्रत्येक वेळी तीन तीन मोतींचा आपण एक एक बंच तयार करून घेणार आहोत, कारण एकदम आपण सगळे मोती जर जोडण्याचा प्रयत्न केला तर ते काही सैल पडू शकतात. त्यामुळे तीन तीन मोत्यांचा बंच अशा पद्धतीने पीळ देऊन आपण एकत्र अटॅच करून घेणार आहोत. आणि त्यानंतर तीन तीन मोत्यांचा बंच झाल्यानंतर शेवटी सर्व जे बॉलपिनच्या वायर आहेत त्या सर्व एकत्र आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि प्लायरच्या सहाय्याने सुद्धा त्याला परत पीळ देऊन घेऊन एक्स्ट्राची वायर इथे कट करून घेणार आहोत. तर इथे बघा, हे सर्व मोती आपले खालच्या बाजूने व्यवस्थित अटॅच झालेले आहेत. अशा पद्धतीने दोन पॅच आपण रेडी करून घेतलेले आहेत. त्यानंतर 0.3 mmची जी वायर आहे ती आपण इथे घेतलेली आहे. त्या वायरमध्ये 2 mm साईजचे गोल्डन बीड्स आपण ओवून घेणार आहोत. तर इथे आपण 6 गोल्डन बीड ओवून घेतलेले आहेत. बाजूने थोडी एक्स्ट्रा गोल्डन वायर सोडून याला आपण पीळ देऊन एक गोल इथे तयार करून घेणार आहोत. त्यानंतर जो वायरचा मोठा भाग म्हणजे मोठे टोक जे आहे त्यामध्ये आपण रेड कलरचा एक 6 mmचा क्रिस्टल इथे ओवून घेतलेला आहे आणि परत ही वायर जी आहे ती मोत्यांचे जे फूल आपण बनवलेले आहे त्यामधून पास करून घेतली. त्यानंतर ह्या फुलाला परत आपण बाजूने वायर रॅपिंग इथे करून घेणार आहोत. व्यवस्थित घट्ट असं वायर रॅपिंग आपण फ्लॉवरला पूर्ण करून घेणार आहोत. त्यानंतर वायर रॅपिंग कंप्लीट झाल्यानंतर वायर जी आहे ती या फ्लॉवरच्या मधून काढून अशा पद्धतीने याला एक व्यवस्थित आकार इथे आलेला आहे. त्यानंतर हे जे फ्लावर आहे ते आपण तयार केलेल्या लोटसच्या पॅचवरती इथे जोडून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला लोटसच्या ज्या खाची आहेत त्यामधून आपण ही वायर जी आहे ती पास करून घेणार आहोत. छोट्या साईजच्या वायरने सुरुवातीला आपण हे जे फ्लावर आहे ते इथे जोडून घेणार आहोत. लोटसच्या ज्या खाची आहेत त्यामधून वायर पास करून घेऊन ती वायर वरच्या बाजूने आपण काढून घेतलेली आहे. त्यानंतर परत एकदा या फ्लावरमधून ही वायर पास करून घेणार आहोत आणि परत एकदा लोटसच्या आपण अगोदर जिथून वायर पास केली त्याच्या शेजारच्या खाचीमधून काढून परत वायर जी आहे ती इथे आपण बघा, प्लायरच्या सहाय्याने वरच्या बाजूने परत एकदा काढून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला या वायरच्या सहाय्याने लोटसच्या पॅचला हे जे फ्लावर आहे ते इथे घट्ट जोडून घ्यायचे आहे. तर आपले इथे जोडून झालेले आहे. त्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती आपण अशी आतल्या बाजूला फोल्ड करून घेतलेली आहे. आपण छोट्या वायरच्या सहाय्याने इथे जोडलेले आहे. त्यानंतर वरची जी मोठी वायर आहे ती आपण अशीच राहू दिलेली आहे. असे आपल्याला दोन पॅच बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर 20 गेजची वायरचा एक तुकडा मी इथे घेतलेला आहे आणि त्याला प्लायरच्या सहाय्याने बाजूने एक लूप मी इथे बनवून घेत आहे. तर लूप बनवताना तुम्ही पहा, प्लायरवरती अशा पद्धतीने पीळ देऊन हे लूप आपण इथे रेडी केलेले आहे. तर 20 गेजची वायर थोडीशी घट्ट म्हणजे जाड असते, तर आपण इथे व्यवस्थित त्याला प्लायरच्या सहाय्याने आकार देऊन हे लूप रेडी केलेले आहे. एक्स्ट्राची वायर आपण इथे प्लायरच्या सहाय्याने सॉरी कटरच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत. प्लायरने आकार दिल्यानंतर आपले हे लूप इथे रेडी होणार आहे. तर हे रेडी झालेले जे लूप आहे याला परत एकदा आपण थोडासा गोलाकार देऊन घेतलेला आहे आणि या लूपमध्ये आपण तयार केलेले पॅच आता आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी बाजूने डेकोरेट करण्यासाठी आपण अशा पद्धतीच्या मेटलच्या कॅप इथे यूज करू शकतो. तर इथे मी एक कॅप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 8 mmचा ओव्हल आकाराचा मोती ओवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर एक कॅप ओवून घेतलेली आहे. तसेच गोल्डन कलरचा 2 mm साईजचा एक बीड मी ओवून घेतलेला आहे आणि त्यानंतर जे आपण लोटसचे पॅच रेडी केलेले होते ते आपण इथे यावरती वायरच्या सहाय्याने घट्ट जोडून घेणार आहोत. इथे आपल्याला 2 ते 3 वेळा रॅपिंग करून घ्यायचं आहे. शिवाय खालच्या बाजूने परत एकदा वायर फोल्ड करून परत एकदा रॅपिंग करायचं आहे आणि एक्स्ट्राची वायर कट करून घ्यायची आहे. आपला जो लोटसचा पॅच आहे तो व्यवस्थित बसण्यासाठी आपण त्याच्या बाजूने अशा पद्धतीने गोल्डन बीड्स पण अरेंज करून घेतलेले आहेत. त्यानंतर मध्यभागी लावण्यासाठी सुद्धा आपण एक कॅप आणि त्यानंतर 8 mm साईजचा ओव्हल शेपचा मोती इथे जोडून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा सेम याच पद्धतीने आपण लोटसचा पॅच जोडून घेणार आहोत. अतिशय सुंदर आणि ट्रेंडी अशी ही लोटस मंगळसूत्राची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा, कारण ही जी डिझाईन आहे ती अतिशय युनिक आणि वेगळी आहे. तुम्हाला जर मंगळसूत्राची ही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करून मला तसे कळवा. तसेच अशाच पद्धतीची युनिक आणि सुंदर मंगळसूत्र जर तुम्हाला बनवायला शिकायचे असतील तर मंगळसूत्र मेकिंगचा क्लाससुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये मंगळसूत्र वरील बाजूचे सुद्धा ज्या चेन्स असतात त्या डिझायनर कशा बनवायच्या ते तुम्हाला डिटेलमध्ये शिकता येईल. शिवाय मंगळसूत्र मेकिंगचा जो क्लास आहे तो लाईव्ह आहे, त्यामुळे तुम्ही समोरच माझ्यासोबत ते बनवू शकता. तसेच मंगळसूत्र मेकिंग आणि ते विकण्याचा बिझनेससुद्धा तुम्ही घरच्या घरी सुरू करू शकता. चला तर ज्यांना हे मंगळसूत्र मेकिंगच्या वर्कशॉपसाठी जॉईन करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती DM करा आणि आपला क्लास नक्की जॉईन करा. हे बघा, आपण ही तयार केले जे मंगळसूत्राचं पेंडंट आहे ते आपण आता ब्लॅक चेनला इथे जोडून घेणार आहोत. ब्लॅक चेनला अशा पद्धतीचे वरच्या बाजूला कडी असते, त्यामधून आपण हे प्लायरच्या सहाय्याने इथे घट्ट जोडून घ्यायचे आहे. अतिशय वेगळे आणि युनिक हे मंगळसूत्र आपले रेडी झालेले आहे. दोन्ही बाजूने आपण याला ब्लॅक चेन जोडून घेणार आहोत.
इथे आपण लोटसचा पॅच यूज केलेला आहे. इथे तुम्ही मोराचा पॅच पण यूज करू शकता किंवा वेगवेगळ्या आकाराचे कुंदनसुद्धा वापरू शकता. मंगळसूत्र पेंडंट बनवण्याची आयडिया तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ज्यांना मंगळसूत्र मेकिंगचा माझा ऑनलाईन क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, कारण लवकरच ही बॅच सुरू होत आहे. तर त्या अगोदर तुम्हाला कुरिअरने मटेरियल देखील पोहोचले पाहिजे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.